आय, ही धर एलवेटची फुलं.
ठेवा इथे. देवा, माझ्या पोराबाळांना सुखी ठेव, नवऱ्याचं आयुष्य वाढू दे, असेच आमच्या घरात ये ग देवी. पाया पडून घे रे, हा.
अगं माझे कशा?
असू दे.
वंदे, मी तुझी कुठलीच स्वप्न पूर्ण केली नाहीत. जेव्हापासून या घरात नांदाय आलीस तेव्हापासून नुसती गरिबीच बघितल्यास. तरी बी आपला संसार इथवर वडत आणलास. असल्या गरिबीला बी तोंड दिलंस. मला माहिती आहे मी सगळ्यात कमी पडलोय, तरी बी एक नवरा म्हणून तुम्हाला कधी बी कमीपणा जाणवून दिला नाहीस.
अहो, आज सणासुदीचा असं कशाला बोलायला लागलायसा? अहो, तुम्ही एक नवरा म्हणून मस्त केलायसा आमच्यासाठी. एवढे चांगले दोन सोन्यासारखी लेकरं दिले ती. तुम्ही एवढं वागावाने हायसा. आता परिस्थिती नसली म्हणून काय झालं, होईल की पुढं मागं जाऊन परिस्थिती. हा, आणि पैसा असलं म्हणजे सगळं असते वे. एवढं मला साथ देतायसा, एवढं वर्ष चांगला संसार केलाय, अजून काय पाहिजे हो? तुम्ही नवरा म्हणून माझ्यासाठी लई चांगला हायसा. असंच देव तुम्हाला आयुष्याला देऊ दे आणि आपलं सगळं चांगलं होऊ दे. आता परत असला काय विचार करत बसू नकासा बघा.
वंदे, आज पूजे दिवशी एक गोष्ट मनातली सांगतो बघ. तुझ्यासारखी बायको मिळाले म्हणून ह्यो संसार आहे. तू आहेस तर मी आहे बघ.
आय, अगं चल की आमच्या संग बाहेर बस, चल आम्ही फटाकडे उडवतो.
बरं चला, आली मी, चला.